वडिलांचं पार्थिव समोर ठेवलं होतं. खूप लोक जमले होते. वडिलांनी खूप गरिबीत दिवस काढले होते, त्यामुळे त्यांच्यावर खूप कर्ज असणार याची मला खात्री होती. मी रडत रडत म्हणालो, ज्यांनी बाबांना पैसे उधार दिले आहेत कृपया सांगावं, मी त्यांच्या कर्जाची जबाबदारी नक्की घेईन. तेवढ्यात माझी लहान बहीण माझा हात घट्ट पकडून म्हणाली, दादा तू कसं फेडणार कर्ज? तू स्वतः गेली पाच वर्ष बेरोजगार आहेस, इतक्या वर्षांत तुला नोकरी नाही मिळाली, मग कर्ज कसं फेडणार? मी तिच्या डोळ्यात पाहिलं आणि हळूवारपणे म्हणालो, मला जगण्यात कितीही अडचणी आल्या तरी बाबांचं कर्ज मी नक्की फेडेन. वडिलांचा अंतिम संस्कार झाल्यावर रात्रीभर माझ्या डोळ्यांना झोप नव्हती. डोळ्यांपुढे सतत बहिणीचं लग्न डोलत होतं. तिचं वय लग्नाचं झालं होतं. घरखर्च कसा तरी भागेल, पण लग्न कसं होणार? दुसऱ्या दिवशी सकाळी काही लोक आमच्या घरी आले. मी बाहेर आलो. एवढे सगळे लोक बघून माझ्या कपाळावर घाम फुटला. मी थोडं हसत विचारलं, कृपया सांगा, बाबांनी कुणाकडून किती पैसे घेतले होते? त्यातला एक माणूस पुढे आला आणि म्हणाला, आम्ही बँकेतून आलो आहोत. तुमच्या वडिलांनी आपल्या मुलांसाठी सात लाख रुपये जमा करून ठेवले आहेत. कृपया लवकर बँकेत संपर्क करा. हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. बाकीचे लोक वेगवेगळ्या समित्यांमधून आले होते. त्यांनी सांगितलं, तुमच्या वडिलांनी आमच्याकडेही दर महिन्याला वीस ते पन्नास रुपये करून बचत ठेवलेली आहे. रात्री मी सगळं बसून मोजलं. कळलं बाबांनी आपल्या मागे एकूण पंचवीस लाख रुपये ठेवून गेले होते. तेव्हा आठवलं, एक दिवस मी रागात बाबांना म्हणालो होतो, तुम्ही कसे बाप आहात? आमच्या भविष्याची तुम्हाला काहीच चिंता नाही, आम्हाला तुमची गरज नाही. तेव्हा बाबा फक्त हसले आणि म्हणाले होते, माझ्या परीने प्रयत्न करतोय, वेळ येईल तेव्हा सगळं मिळेल. आज ती वेळ आली होती, पण बाबा मात्र निघून गेले होते, तेही खूप लांब. मी डोळे भरून आकाशाकडे पाहतो, खोल श्वास घेतो आणि हळूच म्हणतो, बाबा मी आजवर तुम्हाला समजू शकलो नाही. आता कळतंय की तुम्ही वर्षभर एकच कपडे का वापरायचात. मित्रांनो, खऱ्या बापाचं प्रेम अबोल असतं, पण त्यागामध्ये सगळं काही बोलून जातं. आयुष्यात जिवंतपणीच माणसांची किंमत समजून घेतली पाहिजे, कारण एकदा का ते निघून गेले की पश्चात्तापाशिवाय काही उरत नाही. जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर नक्की कमेंटमध्ये येस लिहा आणि व्हिडिओ मोबाईल ग्रुपवर शेअर करा.